कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नव्यानं तयार झालेल्या मार्गावर पहिला मोठा अपघात घडला आहे, ज्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास घडलेल्या अपघातात तीन वाहनं एकमेकांवर आदळली. पनवेलहून विमानतळाच्या दिशेने वेगानं जाणाऱ्या एका कारने समोरून येणाऱ्या टेम्पोला जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की टेम्पो रस्त्यावर पलटी झाला. त्याचवेळी मागून येणारी आणखीन एक कारही या अपघातात सामील झाली आणि तीनही वाहनांचं मोठं नुकसान झालं. सुदैवानं या भीषण अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही दिलासादायक बाब आहे. स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांनी तात्काळ धाव घेत मदत कार्य केलं आणि जखमी टेम्पो चालकाला बाहेर काढलाय. त्याला किरकोळ दुखापत झाली असून उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती, ती सुरळीत करण्यात आली आहे. या अपघाताची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.